परतवाडा बैतूल मुख्य मार्गावर असलेल्या सिव्हिल लाईन्स परिसरात एका दिवंगत वकिलाच्या घरी केलेल्या धाडसी घरफोडीत चोरट्यांनी रोख रकमेसह लाखो रुपयांचे दागिने लंपास केले. गुरुवारी मध्यरात्री विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू असताना चोरट्यांनी हे कृत्य केले. सिव्हिल लाईन्स परिसरात मनीषा जोशी यांचे मुख्य रस्त्यावर घर असून त्यांच्या पतीचे काही दिवसापूर्वी निधन झाले आहे. पत्नी मनीषा व काही भाडेकरू तेथे राहतात. भाड्याने राहत असलेले पंकज साबू यांना मुख्य दरवाजाचे चॅनल गेटचे कुलूप व काही दारांची कुलपे तुटलेली आढळून आली. त्यांनी लगेच परतवाडा पोलीस स्टेशन व आपल्या माहेरी कांडली येथे गेलेल्या मनीषा जोशी यांना याबाबत माहिती दिली. ठाणेदार संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात DB squad unit fingerprint expert घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना मुख्य दरवाजाचे कुलूप तसेच अन्य दोन दारांची कुलपे तुटलेली आढळून आली. दिवंगत वकील प्रशांत जोशी यांचे कार्यालय तोडण्यात आले होते. बेडरूममधील अलमारी तोडून त्यातील 15,000 रुपये रोख व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1 लाख रुपयांचा माल चोरट्यांनी नेल्याचे आढळून आले. मनीषा जोशी यांच्या फिर्यादीवरून परतवाडा पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. मनीषा जोशी या दसऱ्यानिमित्त आपल्या माहेरी कांडली येथे गेलेल्या होत्या. तसेच दसऱ्याचा दिवस असूनही परिसरातील विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे व विजेचा कडकडाट आणि जोरदार पाऊस असल्याचा फायदा चोरट्यांनी घेतला असल्याचे दिसून येते. पोलिसांनी परिसरातील CCTV footage, घरातील फिंगरप्रिंट घेतले असून त्यावरून या चोरीचा सुगावा लावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.